संकष्ट चतुर्थीची कहाणी पुरातन काळी कृतेवीर नावाचा एक राजा होऊन गेला त्याच्या राणीचे नाव सुगंधादेवी होते त्याच्या राज्यात समृद्धी होती राजाकडे राजा सर्व प्रकारचे वैभव होते पण त्यांच्या पोटी संतान नव्हते राजाने खूप दानधर्म केला पण तरीही संतानाची प्राप्ती झाली नाही राजा राणी उदास झाले ते तीर्थयात्रा करू लागले एके दिवशी राजाच्या स्वप्नात वडील आले त्यांनी गणेशाची आराधना करायला सांगितले संकष्ट चतुर्थीचे वर्त करा असे मार्गदर्शन केले राजाने सकाळी उठून तो दृष्टांत आपल्या राणीला सांगितला राणीला अतिशय आनंद झाला राजा राणीने जानकारास वर्ताची माहिती विचारली जानकाराने सांगितले की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते तिला संकष्टी म्हणतात व्रत करणाऱ्याने या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे तिळाचे उठणे लावून स्नान करावे दूध फळे खाऊन राहावे रात्री चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा करावी चौरंगावर अथवा पाटावर गणपतीची मूर्ती ठेवावी अभिषेक करावा अभिषेकाच्या वेळी गणपती अथर्वशीष म्हणावे दुधाचा अभिषेकही करावा लाल गंध लावावे तांबडी फुले अर्पण करावीत एकवीस ध्रुवांची मोदकांची जुडी शमीपत्रे वाहावीत धूपदीप लावून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा आरती मंत्र पुष्पांजली करावी मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करावी ओवाळणी करावी मग चौरंग पाटावरील पूजा विसर्जित करावी भोजन प्रसाद ग्रहण करावा हे संकष्टी चतुर्थीचे व्रत चार सात अकरा किंवा एकवीस वेळा करायचे राजा राणींनी वर्ताची व्रताची शास्त्रशुद्ध माहिती समजून घेतली आणि भावयुक्त अंतकरणाने हे व्रत पूर्ण केले श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने त्यांना पुत्र झाला त्या पुत्राचे नाव त्यांना नाव कार्तवीर असे ठेवले हा मुलगा पुढे महान गणेश भक्त झाला पुरातन काळापासून आजपर्यंत अनेक भक्तांनी हे केले व आपले कार्य सफल केले तसेच आपले कार्य सफल होई साठा उत्तराची कहाणी वाचा उतळी सुपळ संपूर्ण धन्यवाद